मी जो प्रश्न विचारला
चे अधिकारी आहेत, परंतु तथापि त्यांची चौकशी करण्यात येईल आणि चूक आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
अध्यक्ष महाराज, आम्ही जो प्रश्न विचारला त्या प्रश्नाचं पुन्हा उपप्रश्न सत्ता पक्षाचेच आमदार त्या पद्धतीचे प्रश्न विचारतात आहेत. कापूस खरेदीमध्ये जे काही अडचण आहे ती अडचण ते पण मांडतात आहे. तुमचं उत्तर सरकारी आहे, वस्तुस्थितीला नाही. अध्यक्ष महाराज, दोन दिवसाच्या पहिले सरकारनेच उत्तर दिलं की दोन हजाराच्या वर शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या, त्याच्यामध्ये अमरावती विभाग दोन हजारच्या वर म्हणजे सातशेच्या दोन हजार सातशेच्या वर, आणि ते अमरावती विभाग आणि संभाजीनगर विभाग, उत्तर महाराष्ट्र जे कापूस बेल्ट आहे अध्यक्ष महाराज, तिथं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या चाललेल्या आहेत. आणि सरकार हा सरकारी खाक्याप्रमाणे उत्तर देत असेल अध्यक्ष महाराज, आणि एकीकडे आम्ही सांगतो की शेतकऱ्यांचे पोरं आहोत आम्ही, मंत्री झालो तरी, असं उत्तर देत असेल, स्पेसिफिकच देतो. अध्यक्ष महाराज, माझा स्पेसिफिक प्रश्न या निमित्तानं असा आहे की हा प्रश्न दर अधिवेशनामध्ये येतं आणि दर अधिवेशनामध्ये सरकार असंच उत्तर देऊन हा वेळ काढतो. तुम्ही सांगितलं दहा हजार कोटी रुपये आम्ही खर्च करतो. अहो, दहा हजार कोटी काय कापूस विकत नाही का? तुम्हाला पैसे वापस येत नाही? आकडे मोठे सांगायचे. तुम्ही दहा वेळ सांगितलं की आम्ही कापूस खरेदीमध्ये कुठेही अडचण येणार नाही, आम्ही शासन त्या ठिकाणी कापूस खरेदीमध्ये उपलब्ध राहील. तुम्ही विचारा तुमच्याच आमदारांना, अनेक ठिकाणी केंद्रच उघडले गेले नाही. कापसाला कापूस हा पर्यायानं व्यापाऱ्याला विकावा लागला, सोयाबीनचा तोच हाल झाला, आता तुरीचाही तोच हाल आहे, धानाचाही तोच हाल आहे. काय शेतकऱ्यांच्या जीवावर उठलेलं सरकार आहे का? मला राजकारण याच्यावर करायचं नाहीये, मला तुमच्याकडून स्पेसिफिक प्रश्न पाहिजे, उत्तर पाहिजे की कापूस खरेदीमध्ये जे काही आपण कापूस लावतो त्या कापसाला, कारण की तुम्ही मोठ्या प्रमाणात आयात करतात, जसं कापूस शेतकऱ्यांचा कापूस निघाला की तुम्ही आयात करता आणि तिथं कापसाचे भाव पाडले जातात, त्याच्यामुळे पुढच्या काळामध्ये कापसाच्या शेतकऱ्यांवर कुठलाही अन्याय होणार नाही, त्याचा कापूस वेळेवर घेतला जाईल प्रत्येक पिकामध्ये, मग धान असेल, तूर असेल, सोयाबीन असेल, या सगळ्या कांदा असेल, या सगळ्या पिकांच्या बाबतचं सरकारचं योग्य धोरण आणि त्याच्यामुळे शेतकरी फसला जाणार नाही याबाबतची भूमिका शासनाने स्पष्ट करावी. आणि मला वाटतं की शासकीय उत्तर देऊ नका, जे वस्तुस्थितीला आहे ते उत्तर आपलं आलं पाहिजे, ही माझी अपेक्षा आहे.
अध्यक्ष महोदय, नानाभाऊंनी काही प्रश्न मांडले, त्याच्यामध्ये राजकारणाचा याच्यामधला काही विषय येत नाही. ही प्रणाली आपल्याला याच्यामध्ये खोलवर जाऊन ही व्यवस्थितच केली पाहिजे. आता जे आमदार साहेब चंद्रपूर यांनी जी भूमिका मांडली ती माझ्या कार्यालयामध्येच झालेली सर्व घटनाक्रम, कारण बऱ्याच वेळा आपण या सी सी आयच्या अधिकाऱ्यांना विचारतो की खरेदी चालू आहे का, ते म्हणतात खरेदी चालू आहे. मग आम्ही खाली जिनिंगवाल्यांना विचारतो तर ते चालू आहे, परंतु चालू ठेवताना ते अत्यंत धीमी गतीने चालू करतात, कधी काही तांत्रिक अडचण निर्माण करतात.
आणि अशामुळे शेतकऱ्यांना हॅरेसमेंट होत असते. आणि मग ही प्रणाली पारदर्शक असली पाहिजे, कोणावर अवलंबून नसली असली पाहिजे आणि कोणाच्या मर्जीवर नसली पाहिजे. जिनिंगवाल्यांना वाटलं बा आपल्याला किंमत चांगली, चांगला कापूस आहे स्वतःकडे घेऊन घ्या, खराब कापूस आहे सी सी आयकडे टाकून द्या, अशी ही जी प्रणाली चालते ही काय आपल्या सगळ्यांना माहिती आहे, आपण सर्व जमीनवर काम करतो. माझा सुद्धा तालुका मतदारसंघ हा कापूस उत्पादक शेतकऱ्यांचा आहे. आणि मग ही जी प्रणाली आहे आता तर आता ही सप्टेंबरमध्ये चालू झाली आणि म्हणून त्यांचा करार त्यांच्याबरोबर सप्टेंबरपर्यंतचा आहे. मार्च पंधरापर्यंत नोंदणी करायची होती, त्यांनी त्या संदर्भात लाखो एस एम एस पाठवल्या, जाहिराती दिल्या, या सगळ्या गोष्टी केल्या. तरी देखील जर आपल्याला वाटत असेल की अजून शेतकऱ्यांची नोंदणी बाकी बाकी आहे, पंधरा मार्चपर्यंत आपल्या काही शेतकऱ्यांची नोंदणी बाकी आहे असं काय असेल तर ती मुदत वाढवून घेऊ आणि जोपर्यंत सर्व शेतकऱ्यांचा शेतीमाल म्हणजे कापूस खरेदी होत नाही तोपर्यंत केंद्र आपण चालू ठेवू, त्याला काही मुदत वाढ द्यावं लागली तर ती देखील देऊ. परंतु आपण ठरवलंय की याच्यामध्ये पुढच्या हंगामाच्या अगोदर एक बैठक घेऊ, त्याच्यामध्ये मी सगळ्याच आमदारांना फोन करतो, जे काय आपले प्रश्न असतील ग्राउंडवरचे समजून घेऊ आणि ही प्रणाली ही अचूक कशी होईल, पारदर्शक कशी होईल, याच्यामध्ये कोणालाही शेतकऱ्यांना हो नाही म्हणण्याची मुभा नसणार अशी व्यवस्था ही पुढच्या काळामध्ये करण्यात येईल.
प्रश्न क्रमांक झालं नानाभाऊ, झालं उत्तर.
अध्यक्ष महाराज, याच्यामध्ये सन्माननीय आमदारांनी पण प्रश्न विचारले त्या ठिकाणी की गोडाम जे तुमचे आहेत या गोडाममध्ये जागा नाही आहेत. आता तूर आली बाजारामध्ये.
तुम्ही सभागृहात यायच्या आधी गोड.